रायगडमध्ये आज पावसाने विश्रांती घेतली आहे. कालच्या पावसामुळे अंबा नदीच्या पुरामध्ये nagothane बसस्थानक पूर्णपणे पाण्याखाली गेलं होतं आणि आज पाऊस थांबल्यामुळे पाणी ओसरल्यामुळे परिस्थिती आटोक्यात आली आहे. एसटी वाहतूक सेवा सुद्धा पूर्वपदावरती आली आहे. तर नागोठण्यातल्या कोळीवाडा परिसरामध्ये आणि मुख्य बाजारपेठेत सुद्धा पाणी ओसरलंय, पण तिथे आता सध्या चिखलाचं साम्राज्य आहे.
हे पूर्ण बाजारपेठ ही पूर्ण पुर-, पुराने बुडून गेली. त्यात आमचा भला मोठा असं नुकसान झालेलं आहे. तर शासनाने काहीतरी त्याच्यावरती आम्हाला काहीतरी मदत करावी तात्पुरता, की जेणेकरून आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये उभारी घेऊ शकतो, ही आमची शासनाकडे मागणी आहे.
वर्षी नेहमीप्रमाणे दरवर्षीच या पुराचा फटका आम्हाला बसतो. आम्ही सर्वसामान्य माणसा, आमचा जीवन जीवन सगळा विस्कळीत होतो, जीवाची हानी होईल ही भीती वाटते. तर याकडे सरकारने लक्ष द्यावे ही अशी आमची नम्र विनंती आहे.
हर साल अचानक पानी आ गया, हर साल इतना तकलीफ झेलना मांगता है. सरकार ने पुल बांधना मांगता है. हर साल इतना नुकसान होता है. रात रात में दो दो बजे पानी आता है, हमको मालूम भी नहीं पड़ता.